इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत?
एस सोमनाथ.
भारतातील चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
दादासाहेब फाळके पुरस्कार.
सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता?
बुध.
संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात?
CPU.
लोक माझे सांगाती हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
शरद पवार.
भारतातील कोणत्या ठिकाणास अंतरिक्ष नगर म्हटले जाते?
श्रीहरिकोटा.
भारतातील क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार.
कोणत्या ग्रहाला पहाटतारा असेही म्हणतात?
शुक्र.
जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले?
राजा बडे.
सनी डेज हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
सुनील गावस्कर.
भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणास म्हटले जाते?
डॉक्टर विक्रम साराभाई.
जगातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
नोबेल पुरस्कार.
पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता?
शुक्र.
शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
माइंड मास्टर हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
विश्वनाथ आनंद.
मिसाईल मॅन कोणास म्हटले जाते? डॉक्टर मराठी नाटकाचे उद्गाते कोण होते?
अब्दुल कलाम. विष्णुदास भावे.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती?
संस्कृत.
The problem of rupee या पुस्तकाचे लेखक कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारताचा प्रथम नागरिक कोण असतो?
राष्ट्रपती.
तापमापकात कोणते द्रव्य वापरले जाते?
पारा.
कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती?
बंगळूर.
हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती?
राजगड.
गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण?
लोकमान्य टिळक.
तुझे नाव?
गायत्री मोतीराम राजटकर.
गाव?
बिटरगाव बु.
तालुका?
उमरखेड, जिल्हा यवतमाळ.